बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
बंद. तालुक्याची जनतेची लुटमार, तालुक्याची लुटमार बंद, तालुक्याचे लुटमार जनतेचे बंद करा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा अवैध टोल नाका
बंद करा, बंद करा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा, बंद करा.
निर्माण सैन्याचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
टोल
बंद झालाच पाहिजे.
अवैध टोल
बंद झालाच पाहिजे.
टोल नाका टोल नाका
बंद झालाच पाहिजे. बंद झालाच पाहिजे.
बंद करा, बंद करा.
टोल नाका बंद करा.
बंद करा, बंद करा.
टोल नाका बंद करा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा
विजय असो. विजय असो.
अवैध टोल बंद
झालाच पाहिजे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
टोल नाका बंद झालं.
अवैध टोल नाका
बंद झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. Maharashtra नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. कन्नड तालुक्याच्या माती मारीला अवैध टोल
ठाकरेंचा बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. अवैध टोल नाका बंद, अवैध टोल नाका बंद.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
टोल नाका बंद करा.
तालुक्यातील.
थांबलीच पाहिजे. आमची दुसरंच मागणी का हा टोल नियमात नाही आहे, 60 किलोमीटर येत नाही, 43 किलोमीटरवर आहे. 60 किलोमीटर इथं तेलवाडी. हा जर टोल तेलवाडी जर गेला तर तालुक्याची लुटमार होणार नाही, तालुक्याच्या लोकांना न्याय मिळणार आहे सर. पहिला मुद्दा. आणि नितीन गडकरी साहेबांनी ही बी घोषणा केलेली आहे का स्थानिक जे नागरिक आहे त्यांना आधार कार्डावर पास दिले जाईल, पण हे आधार कार्डवर पास दिले जात नाही, इकडे पास पैसे घेऊन पास दिले जाते सर.
बरं, ते जाऊ द्या. कमर्शियल व्हेकल नाही, थांबा.
तो रद्द पाहिजे, माहीत पाहिजे.
कमर्शियल व्हेकलला काय नियम आहे? नॉन कमर्शियलला पास आहे 340 रुपयाचा. कमर्शियल व्हेकलला, छोट्या छोट्या व्हेकलला काय नियम आहे किंवा कमर्शियल व्हेकलला काय नियम आहे?
सर, मी शॉर्ट लेतो जरा टोल सुशील.
हां, कमर्शियल व्हेकल तुम्ही नेटवर सर्च करा.
परत नितीन गडकरी साहेब बोलला.
जर मी आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या, आमच्या मागण्या, तर आम्ही मनसे टाईमला हा टोल बंद करायचा आणि तुम्हाला इशारा दिलाय. आमच्या मागण्या तुम्ही काय तुम्ही आमच्या तुम्ही काय पत्र घेऊन आले, काय माहिती करता तुम्ही?
बरं साहेब, 2 मिनिटं, 2 मिनिटं. आता हे आमचं सोडून द्या मागण्याचं. हे नितीन गडकरी साहेब आहे, लोकसभेमध्ये यांची घोषणा झालेली आहे, बघून घ्या.
सर, तिकडे एवढ्या काय लगेच.
हे फक्त म्हणा तुम्ही हे खोटं आहे.
हो, अवघड कोण करते मग.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मग हे खोटं बोलताय.
ते काय म्हणते बघून घ्या पहिलं.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
लवकर आला.
मार बंद. तालुक्याची जनतेची लुटमार, तालुक्याची लुटमार बंद, तालुक्याचे लुटमार जनतेचे बंद करा.
तुम्ही असं म्हणताय की निखिल साहेब खोटे बोलताय, म्हणजे तुम्ही
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, नेटवर आहे, तुमच्या साईटवर आहे. Only people residing within a 20 kilometer radius of the toll booth on national highway can pass through the toll booth in unlimited number of times through a national highway.
त्याच्यासाठी पास काढावं लागतं.
Pass ते बी सांगू मला. Non commercial vehicles within 20 kilometer of the toll plaza will receive a monthly pass price 340, 340 rupees.
तेच तर non कमर्शियलच सांगतो.
Non commercial, कमर्शियलसाठी नंबर ऑफ व्हेकलला फ्रीच आहे. नॉन कमर्शियलला
कमर्शियलला 5% ऑफ आहे कमर्शियलला. नॉन कमर्शियलला तुम्हाला विदिन डिस्ट्रिक्ट जर तुमचं आणि 20 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जर असेल,
बरं, तुमचं काय हा टोल नाही का? नियमात आहे का?
नियमातच आहे, तेच तुम्हाला.
काका सांगा आम्हाला, कळून द्या जनतेला नियमात आहे का नाही.
पण तो कशा प्रकारे ते बी खुल्लं सांगा, म्हणजे आमचं बी
थोडं जोरात बोला सगळे.
मीडियाला कळायला पाहिजे, प्रत्येक जणाला कळायला पाहिजे त्याला.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा अवैध टोल नाका बंद करा, बंद करा.
हा जो टोल आहे हा नियमात नसून अशी घोषणा नितीन गडकरी साहेबांनी संसदेत केली होती. त्या नियमानुसार हा टोल
नाही, चालूच राहणार, संपणार नाही साहेब.
बंद झाला पाहिजे आणि तालुक्यातील जनतेला व शहरातील जनतेला आधार कार्डद्वारे फी सोडण्यात यावे म्हणून हा टोल बंद व्हावा यासाठी हे आंदोलन करतो आम्ही.
आम्हाला जेल उचलून जेलमध्ये जर टाकलं तरी आम्ही जेलमध्ये आंदोलन करू का टोल बंद करा, जेलमध्ये घोषणाबाजी देऊ शकत.
ही आमची मागणी मान्य नाही झाली तर Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने हा टोल नक्की फोडण्यात येईल. माझा नाव शशांक अशोकराव महादानी, शहर अध्यक्ष, कन्नड.
ऍक्च्युली हा टोल 60 किलोमीटर म्हटल्यावर तेलवाडीच्या पुढे पाहिजे होता, पण या शासनानं म्हणल्यापेक्षा काही लोक मिळालेले असतात त्यांनी, कारण की नितीन गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे, सरळ सरळ सांगितलेलं आहे की हे डिपार्टमेंट ऐकत नाही की हा टोल कसा करायला पाहिजे म्हणून. हा 60 किलोमीटर मध्ये नसून हा 43 किलोमीटर आहे. इथले शेतकरी आत्ताच सांगितलं लोकांनी, इथं अँब्युलन्स नाही, इथं शौचालय नाही, इथे लोकांना इकडे एका लोकांचं शेत इकडे आहे तर त्याला 4 वेळेस चक्रा मारावं लागतात. हे 4 वेळेस हे लोक त्या गाडीचे पैसे वसूल करतात. त्यामुळे हा टोल हा बंदच झाला पाहिजे. नाही तर तालुक्यातल्या पूर्ण कन्नड तालुक्याला 20 किलोमीटर नाही म्हणत मी, पूर्ण कन्नड तालुक्याला हा टोल माफ झालाच पाहिजे. साधं आधार कार्ड जर त्यांनी दाखवलं तर आधार कार्डवर त्याला ती पास दिल्या गेली पाहिजे, त्याच्याकडून कुठलाही शुल्क वसूल नाही झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. यांनी जर नाही ऐकलं, हे आता म्हटले आम्हाला निवेदन द्या, तर निवेदन दिलेलं आहे 15 दिवसापूर्वी आणि ते म्हणतात आम्ही वरिष्ठांना कळवू. आता हे किती दिवसात कळवतात आणि काय ऍक्शन घेतात, हे पत्रव्यवहार कधी करणार आहे हे अजून यांनी आम्हाला सांगितलं नाही. यांनी जर आम्हाला व्यवस्थित सांगितलं, आमचं समाधान केलं आणि सर्व नियमानुसार डिजिटल बोर्ड लावलेत, बाकीच्या काही व्यवस्था केल्या, तर ह्या टोल हा चालू देऊ. ते पण कन्नड तालुका.
चर्चा झाली, त्यात काय तोडगा निघाला?
आमची जी मागणी आहे, अवैध टोल हा बंद झाला पाहिजे. हा टोल नियमात येत नाही, हा 60 किलोमीटर आत येत नाही, 60 किलोमीटर तेलवाडी येतो, तेलवाडी पैसे हा 43 किलोमीटरवर आहे. नितीन गडकरी साहेबांच्या घोषणेनुसार हा टोल बंद व्हायला पण इतके दिवस पण केलेलं नाही यांना. कायदे वगैरे काय ते धाब्यावर वगैरे ठेवून आता जी चर्चा झाली आमची, सगळे मीडियावाले, सगळे अधिकारी, पोलीस प्रशासन आहे, सगळे त्यांचे कर्मचारी, त्यांचं म्हणणं आहे का बुवा असा कोणता नियमच नाही, म्हणजे नियमात हा टोल हा बंद करता येणार नाही. मग म्हणजे याचा अर्थ नितीन गडकरी साहेब लोकसभेमध्ये खोटं बोलले, त्यांच्या नाही ते अधुरं बोलले. आता अधुरं जर बोलले मग त्यांचं काम आहे पूर्ण बोलणं, पूर्ण चर्चा करणं, जनतेला लोकसभा तिथे कायदे तयार केले जाते ना.
तिकडे देशाचं पूर्ण काम केलं जातं, तिथून टॅक्स वसूल केले जातं, गॅसचे भाव वाढले जाते, पेट्रोलचे भाव वाढले जाते, सगळे वाढले जाते. मग तिथून निर्णय त्यांना चुकीची घोषणा केली का? त्यांच्या गोष्टीनुसार हा टोल नियमात नाहीये, हा टोल 60 किलोमीटर आत हा बंद करा ही आमची मागणी होती. आता ती चर्चा काही करू राहिली, ते कायदे धाब्यावर. आता कायद्याचा जर विचार केला तर इकडे तसं काय डिजिटल बोर्ड नाही, वसुली किती होत्या, काय होत्या, शौचालय नाही आहे, अँब्युलन्स नाही. मग आता या टोलचं काम हे कायद्याच्या चौकटीमध्ये का कायदेशीर आहे का नाही आहे? मग आमचं म्हणणं आहे स्थानिक ठीक आहे टोल बंद करा नाही तर नका करू, पण स्थानिक जे नागरिक आहे ना त्यांना आधार कार्डावर पास द्या, त्यांची लुटमार कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि ती मागणी घेऊन आम्ही आज बसलेलो आहे. बघा, आम्हाला बी कळत आहे कायदा आहे, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून काम करणं. आम्ही जर आम्हाला कायदा नसता कळाला, लोकतंत्र नसतं कळलं तर आम्ही रितसर निवेदन नसते दिले, तोडफोड केली असते साबिडे मनसे स्टाईलमध्ये. परंतु आपल्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आम्ही रितसर निवेदन दिलेले आहे. NHचं ऑफिस, टोल मॅनेजर, पोलीस प्रशासन सगळे निवेदन दिलेले आहे. मग इतके पण आता 20 दिवस झालेले, 20 दिवसामध्ये कारवाई झालेली नाही. आज आम्हाला इकडे पाणी चालू पाण्यामध्ये आज आम्हाला इकडे मनसे सैनिकांना, शेतकरी तालुक्याच्या नागरिकांना आंदोलन करायला लागू लागली, आंदोलनाची वेळ आणलेली आहे लोकांना. काय आणि आता इकडे एवढा पोलीस बंदोबस्त साहेब, हे कशासाठी? आंदोलनकर्त्याला जेलमध्ये टाकण्यासाठी का? अहो आम्ही जेलमध्ये गेलो तरी चालेल, पण टोल बंद केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आमच्यासाठी तालुका महत्वाचा आहे. माझं नाव मी अनिल शेळके पाटील, मनसे तालुका अध्यक्ष, कन्नड.